नको बाई, बाई नको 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 बाई, आपली बाई तुला माझी नको.
आवरले सगळे काम?
मला काही काम, माझ्या घरी गडीत ना काम करायला.
हा ना बाई, माझ्या घरी कुणीच नाहीये, मला लय काम पडतंय.
काम करावं जरा, कसं वजन कमी होतं.
हा, वजनावर नको जाऊ तू, काम लय असतं मला.
हा, माझं वजन कमी आहे ना, मला कामच होत नाही, मग मी ठेवले गडी कामाला.
हं? मला लई वजन आहे म्हणूनच काम होते, अशी स्ट्रॉंग तब्येत पाहिजे तेव्हा काम होते.
खरंय खरंय.
हा बघ ना आता माझा गहू ते कसा आलाय बघ, दिसलं का तुला?
हा ना, चांगले काम होते.
हा मग एकटीने क्या- पेरलाय तो आणि एकटीने हे खुरपला पण आहे. हा दिसलं का तुला?
हा, भारी भारी. मग एखादा गडी ठेवून घ्यायचा ना कामाला.
एकदम. अगं गडीच भेटत नाही त्याच्यामुळं ना मिस केलं.
हा का?
हा आणि ते पण कसे नोकरीला तिकडं बाहेर गावी, त्यांचं येणं कधी होत नाही, मग एकटीलाच बघावं लागतंय.
बरोबर.
गडीच भेटा ना बाई कुठं आता.
बघायचं कुठं.
आता कुठं शोधाव तरी कुठं, काय रस्त्यावर पडले पण नाही गडी माझ्या इथं कामाला ये म्हणून.
माझं बी बळच आलाय बाई.
बाई मला ठेवून घेता का कामाला गडी म्हणून?
हा बोला ना. काय मग असं बोला ना, हे असं दुसऱ्यांच्या नका ना बोलू.
मला
पुढचं बोलत जा ना.
हा ठेवून घेऊ.
मला पण ठेवून घेता का कामाला?
हा मग असं बोलावा कामाला.
हा.
हा ती बाई आमच्या शेजारी नाही, ती काय म्हणत ठेवून घेता का या त्या गावात पेरीन ना.
दोघं बी आहेत आम्ही कामाला कामाला.
झाड मोडतान.
नाही, बाईचे झाड जरा निबाराच आहेत जरा, बाईचे झाड निबाराच आहेत.
एक काम करा ना, बसा ना खाली, खाली बसा बसा.
मी बरंच हा ना.
बाई होता ना मग तुम्ही मला कामाला?
हा बोला ना. हा ठेवते ना कामाला.
आले गडी चालून आले.
चालतच आलो आम्ही.
हा मग काय गाड्याचाच विषय होता.
मी काय म्हणतोय मी काय म्हणतो पण हा मला ठेवून घेतलं ना तुम्ही, हा तर मला आहे ना हलकं काम द्या बरं का.
हा बोला ना. हा कामाला हलकं काम देऊ, मग जड काम त्यांना द्यायचं का?
हा जड काय काम होत नाही आपल्या जिने. हा ते
मी नाही जड काम करीत.
मग जड काम कोणी करायचं?
अं, तुम्हाला घरातलं बी न बाहेरचं बी काम करायचं असेल ना, मग मी घरातलं काम करतो, ह्यो बाहेरचं काम करेल.
हा
नाही जड त्यांना सांगितलं आधीच मी बाईला, बाई मी घरातलं करीन,
नाही नाही, ते म्हणते तसं, ते म्हणते तसं.
रानातलं करायचं, घरातलं करायचं, दोघांनी
हा.
हे बघा, गडी आले म्हणल्यावर काही काम दिलं ना करावंच लागेल, जड आणि हलका असं काही नसतं.
मिळून करायचंय. हा
नाही नाही, आम्ही तसं नाही, आम्हाला नियम नियम अटी आहेत आमच्या.
मी घरातलं करीन ना.
हा ना, मग काय गरज नाही हाय ना, जा आले
हा.
नाही बरोबर.
तसे.
नाही
नाही मग मी करते, एकटी करते, जा तुम्ही.
नाही ठेवून घ्या ना बाई ठेवून मला कामाला.
कशाला मग असं बोला ना पूर्ण वाक्यात.
बोलतोय ना आता का काय तुम्हाला काय
एक तर माझा नवरा आहे गावाला तिकडे नोकरीला शहरात, हा बाहेर गावी.
बाहेर गावी का? मग आम्ही आहेत दोघ जण
कशाला
आम्हाला.
कामाला, आहे की नाही?
मग असं म्हणा की राव तुम्ही.
दोघ आहेत ना.
हा
हा.
ऐक ना, घे ठेवून कामाला.
हा
मग असं अगो बाई तू पण.
आता शेजारी नाही ते त्यांच्याकडे आहेत ना गडी,
अगं, ते दोघं बोलले मग निघलं माझ्या तोंडातून. बरं ऐक ना,
हा त्यांनी ठेवलेले तर.
तुम्हाला लागतो का एखादा?
ऐक ना, तुम्ही ठेवायचं का नाही ठेवायचं तुम्ही ठरवा. मी जाते, माझ्या गडी काम करून राहिलं की नाही पाहते.
बरं मी काय म्हणतोय, तुम्हाला लागतो का एखादा?
त्यांच्या गडी तिकडे काम करत
नाही मला गरज.
जायला घेऊन
नाही नाही
चप्पल बघितलं का?
घ्या ना ठेवून.
मी बरं आहे इकडं.
गरज नाही.
हा.
येऊ का कमी?
त्यांच्याकडे गडी ऑलरेडी पाहिलाच आहे
हा ये.
आहे का?
ना.
हा हाय हाय.
किती एक आहे का दोन आहेत?
तुला काय माहिती?
तुला देऊ का रे काना खाली?
एक आहेत का दोन आहेत?
तुला काय
एकच आहे.
एकच आहे का?
करायचंय? तू माझ्याकडे आलाय ना कामाला?
ए येऊ का? हे असे
हो.
बर बर
मला दिसते डोक्यात पडलेले, माझं डोकं मला बधीर होईल यांच्यापुढं.
हा बरं ठीक आहे, ये तू.
बाई मग फिक्स ठेवून घ्या
ठरवून घे काय ते तुझं आणि ठेवून घे.
हा मी बघते आता त्यांची.
बाई.
अगं बाई ठेवून घे म्हणजे
बाई मग फिक्स ठेवून घ्या ना मला.
ठेवून घेऊ.
मला मला दोघाला बी.
हा बर दोघं बी राहू.
हा
हा कामाला ठेवून घेऊ ना मग.
हा का मला
बर हा
ह्यो वावरातले सगळे काम करीन. लय लय नाही बरे तुला नाटकं करतो कामाला, लय नाही बरे तो.
हा ते दिसतंय ना ते हे कपडे असे काय?
नाही नाही हे मी काय करतो, मी वॉचमॅन करी करीत होतो बरं का कंपनीत बाई. पण तिथं आहे ना सीसीटीव्ही कॅमेरा लावलेले होते.
हा मग हा
आता ते मालक आहे का मला रात्रंदिवस आहे ना झोपूच नसत येत.
हा
रात्री काय झालं, मला डुकला लागला नेमका ते सीसीटीव्ही कॅमेरा ते दिसला, त्यांनी मला हुसकून दिलं त्या कंपनीवाला, जाय म्हणे इथून निघ.
बाई बाई बाई.
म्हणून आम्ही
असं
आणि तुमचं काय?
ना
माझं काय झालेलं आहे रे, मला आठवत नाही घडी घडीला.
यो मग काम कसे आठवायचे?
सांगायचं उभं राहायचं माझ्या पाठीमागं काम करताना.
आणि मी आराम कधी करायचा?
आराम कशाला करायचा?
नाही बाई. बरं ठीक आहे मग जा कामाला लागा.
काय म्हणतो बाई, कुणाला करू मग आधी काम घरात
घरातलंच काम करा. आ- दोघांनी एक झाडून घ्या आणि फरशी पुसा जा. हा
दोघांनी ह्यो बाहेरचं कर, मी आतलं करतो ना.
नाही नाही दोघांनी पण करा.
अय्यो ऐका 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 दादा, थोडं खाली ये ना असा. ऐक ना, माझं गडी गेलं पळून, एक जण माझं इथं चला ना.
हा.
याला घेऊन जा.
ए नाही मी ठेवली का ह्यांना कामाला?
दोघांना अगं एक दे ना मला.
हा दोन्ही ठेवून घेतलेत मी. नाही नाही
अयो नेमकं गेलं माझं पळून बाई, कुठे शोधू त्याला?
याला ठेवून घ्या तुम्ही, जो बरा आहे.
नाही मला मग आड्यात बोलत होती, मी नसतो येत. याला नाही नाही
सॉरी, हे बघा इकडे कान बघ.
नाही पण मी दोघांना ठेवून घेतले.
चला बाई आतमध्ये आपलं
अगं तुला दोन दोन लागतात का कामाला?
हा नाही आपलं
एक दे ना माझ्या तिकडं.
नाही मला दोन्ही पण रानातलं रानात बघ माझं पन्नास साठ एकर अं, ते हे गहू आहे ना आता मला पोते.
चला बाई.
ऐका ना, चला ना एक माझ्यासोबत.
हा
एक नाही नाही
याला घेऊन जा.
नाही मी नाही जायचो, मी आता फिक्स झालो इथं.
मला हो तुला एक सांगते, मी तुझ्याकडे गडी होता त्यावेळेस सांगते का तुझ्याकडं गडी मागायला?
पण एकच होता ना, आता दोन आहेत ना.
नाही मला दोन्ही लागते.
अशी कशी मैत्रीण आहे कडू
हा जा निघ तू
बाई
वाणाची.
जा. मी
आम्हाला
नाही ना देत, नाही नाही देत ना.
कडूच आहे. नाही देत नाही देत आणि देणार पण नाही.
ठीक आहे ठीक आहे, जाते, पाहते तुला मी.
हा जा.
आम्हाला आम्हाला एखादा भेटला तर देऊ पाठवू ना.
हा घे बघून घे बघून.
चला आतमध्ये चला चला बाई चला चला बरं.
बरं चला ना घ्या ना आवरून. चला मी सांगते काम तुम्हाला का. पुस रे ते मिक्सर पण पुस मिक्सर.
हा चांगला पुशितो बाई, मिक्सर पुसू का?
हा चांगला पुसून घे.
जाग झालं सारं गाव तांबड फुटायला लागलं, तुझी घागर नळाला लावो पाणी सुटायला लागलं, तुझी घागर नळाला लावो पाणी सुटायला लागलं, निशाणा मला दिसला ना.
अरे
डा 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 डा.
हे वरच पुसून घे.
ये ना सजन ये ना निशाणा मला दिसला ना.
आहे का?
लयच भारी गाणं म्हणतो रे तू, लय भारी गाणे म्हणतो.
हा बाई, आपल्याला गाण्याची सवय पहिल्यापासूनच.
चांगली करमणूक आहे तू. हा बरं ये इथं पुस, चल ये इकडून.
हा लय भारी. बाई मी काय म्हणतो मी तुम्हाला, हो बाई, तुमचं खरंच लग्न झालं नाही का हो?
हम्म हा
नसलं झालं तर करतात का मग आपल्या संग लग्न?
काय?
हा लग्न करतात का मग आपल्या संग?
अरे तुला कामाला ठेवलंय मी, लग्नासाठी नाही ठेवलं.
तसं काय नाही, पगार बिगार सगळं तुम्हालाच राहील ना मग माझ्या कामाचा.
बापरे.
हा
बरं ऐक ना, ऐक ना, मला एक काय म्हणायचं, हे केस कोणाचे तुझ्या अंगावर?
हा हे केस होय, तुम्ही आता नव्हते तिथं बसले का बाहेर, तेच असतील केस.
हा खरा?
हा तुमच्या पैसे नव्हतं जवळ बसलो होय तुमच्यावाले. हा बाई हा लय भारी पुसलेत बघा आता.
बापरे, तू तर लय चॅप्टर दिसतोय राव. हा दिसतोय, तुला लय चॅप्टर दिसतोय.
करता का मग सगळं लग्न?
तुझ्यासोबत लग्न तोंड बघ आरशात, बायांचे केस घेऊन फिरतोय साऱ्या अंगावर, आणि मला सांगतो काय?
हा
हा माझे माझे नाही गळत.
अहो तुमच्याच गळाले असेल केस माया.
हा मी चांगलं तेल लाविते, मला माहिती, मी माझे नाही गळत केस.
अहो तुमच्या डोक्याचे हे बा बाई, आम्ही दोघं संगत आलो का तिकडून, आम्हाला कोणती बाया भेटली नाही, आम्ही कोणा संग बोललो नाही, डायरेक्ट तुमच्याकडे आलो आम्ही.
हम्म मग हे केस कसं काय अंगावर?
काय माहिती आता तिने टाकलं काय काय ना मग.
हा ती आहेच तशी, लय बिनी ती.
हा हा ती पलीकडे नव्हती का आता?
हा हा मला कडू म्हणून गेली, कडू म्हणून गेली ती.
हा तिने टाकलं असेल असं ना?
हा लय झापी ती, तिच्याकडे जाऊ नका कामाला मला, तुम्हाला आधीच सांगते.
नाही नाही बाई, तुम्हाला मी सोडतच नाही आता.
नाही ना सोडीत? बरं चांगलं, बरं आवरा आवरा चला.
हा काय मग तुम्ही मला ठेवून घ्या. करता का बाई लग्न करता?
हा हा करीन मी. चल फरशी फरशी पुसायची, चल लवकर.
हा काय? अरे वा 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 वा, लगेच सुरू करतो.
पडायची माझ्या फरशीला.
बाई लईच भारी खर्ची हो तुमची, तुमच्यासारखीच आहे ना, गोरी गोरी पान आहे ना, फरची तोंड दिसते तर आता लाईट तुम चमकते का?
हा लयच भारी. हा पांढरी पांढरी. हा हा दिसते ना, दिसते. हा
तुम्ही मला काय म्हणायचं, तुमच्या मला कुठे येतो,
हा ते शहरात ते कंपनीत आहेत मोठ्या, ओनर आहेत, ओनर कंपनीचे.
काय करते तर कधी येते तर ओनर म्हणजे काय असतं?
ते लय असतं, तुम्हाला नाही समजायचं ते.
हा का?
हा कंपनीचा मालक येते, त्यांना आठवण येईल तेव्हा.
मग येतात का नाही कधी इकडं? हा का?
हा सहा सहा महिने येत नाही.
आठवण येईल का? लय भारी आहे ना ताडी.
म्हणजे म्हणजे हा कशाची?
हा असा असा आम्हाला येत नाही म्हणलं नंतर सोय होईल ना. लग्न करताना मस्त
हा बाय ते पण मग अशी म्हणतोय तुझा मित्र, तो पण म्हणतोय तुम्ही तर पिसाळे तर नाही ना.
ते झालं नाही, पण ते आता काय तिथं थोड्या वेळ आता त्याला म्हणावं लग्न नको करू.
मग हा
मी आज माझं लग्नाचं वय नाही झालं नाही आता झालं आहे ना, करताना मग.
नाही झालं, दिसतंय ते आता झालंय. हा बरं बरं, तू काम करतो काय?
हा आता फरीच झाली पुसून.
हा लग्न करायचं?
हा कधी करायचं?
बरं करू आपण आजच.
आजच.
मी तर तुम्हाला ओळखीत पण नाही चांगलं.
हा आता कामाला म्हणलं ओळख काय तिथंच राहणार आहे आपण ह्याच घरात.
हा ह्याच घरात माझ्या कशीच, आणि माझा नवरा आला तर
हा हा मग तेव्हा आम्ही सुट्टीवर राहू.
तेव्हा सुट्टीवर पण एकत्र राहायचं.
हा हा
यो अवघडच आहे.
या मग टाळी.
हे घ्या ना. हा अरे वा.
लय खुश झाला आहे ना? तुम्हाला आवडलं मी.
लय खूप झाले लय आवडली तुम्ही मला.
आयला आज एकदा, आज एकदा.
हे घ्या.
आय.
मला लय आवडली तुम्ही अहो.
हा ना, आयला जमलं का?
हा. जमलं ना?
हा हा. त्याला हाकलून देऊ त्याला ते.
हा. धरू का तुम्हाला आवडून?
ऐका ना, मग तुलाच भारी वाटेल.
आवडून धरू का? अगं बाया, ते बघा ना तुमचं.
दाखव बरं. हा? हा, मी काय म्हणतोय, त्याला आणि त्याला ती आली तुमची मोगाची जोडीदारी, त्याला त्याच्याकडे देऊ, त्याच्याकडे देऊ कामाला आपण.
हा. हं.
मग आपण दोघंच राहू.
हा, तसंच करू.
म्हणलं लग्न करू त्याला म्हणतात लग्न करू ते.
ते ते लहान आहे ना तुमच्यापेक्षा.
तुपल्या बायकोला सांग का?
हा.
हा, तुपल्या बायकोला सांगू असं?
नाही, माझं लग्नच नाही झालेलं. हा हा, हे देव.
अहो काय कसं म्हणता, लग्न कुठे झालंय बघा ना किती भारी.
या.
तुमच्या गाड्याची शपथ लग्न झालेली.
अरे, तुम्हाला माहिती का त्याला? अरे मी वाल्याची बायको आहे, बायको समजलं ना?
हा, तुपलं लग्न झालेलं सांगत होतो जाऊन जाऊ का?
तू निघ आता. हा, निघ.
नाही, निघ नाही.
कट. अरे, बायकोला.
हा, सांगतो, शंभर टक्के सांगणार होतो बाईकला.
बायको.
हा
हो, काय खरंच तुझं लग्न झालेलं आहे?
हा हा, खरंच लग्न झालेलं बाई.
खरंच?
हा.
अहो, सहा महिने झालं माझा नवरा पण नाही. अहो थांबा थांबा थांबा, अहो थांबा.
पप्पी घेऊ बाई. नाही नाही नाही, बायको नाही हाणली मला.
अहो ऐका ना, थांबा ना.
हा, नाही नाही, हा, हा, नको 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 बाई, बाई नको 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 बाई, आपली बायको नाही माझी, नको नको.
अहो अहो थांबा ना. अहो ऐका ना राव. थांबा. अहो ऐका. अहो ऐका ना. ऐका. लागलं मला.